नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. वैष्णवांच्यासाठी नामसंकीर्तन हा मोठा ठेवा आहे आणि वैष्णव या नामसंकीर्तनाच्या जोरावर आपल्या सगळ्या पापातून मुक्त होऊ शकतो, पापांना दूर करू शकतो, हे माऊली सांगतायत. आणि याच धाग्याला पकडून आपण जरा पुढे सरकूया. पण पुढे सरकण्यापूर्वी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मंडळी, महाभारताच्या कथेला जेवढे प्रेक्षक मिळत होते तेवढे हरिपाठाच्या कथेला मिळत नाहीयेत. कदाचित हरिपाठाची कथा रसाळपणे सांगणे मला जमत नसेल, आणि मला जमत नसेल तर तुम्ही आरामात सांगू शकता, सुशील तुझी ही क्षमता नाही, तू थांब, थांबलेलं बरं. कारण आपल्याला ओढून ताणून कथा सांगायची नाही आहे, ओढून ताणून कथा सांगायची नाही. माझा प्रयत्न हा आहे की हे सांगता सांगता आपल्याला पुढच्या पिढीला आमच्याकडचा समृद्ध वारसा काय आहे हे समजावं, हे समजावं. सबस्क्रायबरचा वेग कमी झालाय, चॅनलचे व्ह्यूज कमी झालेत. याचा अर्थ काही चॅनलचे व्ह्यूज आपोआप कमी होत असतात, आपोआप वाढतात. हे जसं आहे तसं एक बघणारा वर्ग ज्याला आवडतंय तो नियमितपणे बघणारा असला पाहिजे. म्हणून तो आहे की नाही हे कळावं यासाठी मला तुमच्या प्रतिक्रियांची आवश्यकता आहे. पण माऊलीनेच सांगितलंय आपलं काम करत राहिलं पाहिजे. कसं करावं कालच्या भागात सांगितलंय, हरिनाम कसं घ्यावं हे सांगितलंय. ते सदा फुलीसारखं घ्यावं, सदा फुललेलं, रातराणीसारखं घ्यावं, तमातही गंध देणारं, फुलणारं, गुलाबासारखं असलं पाहिजे, काट्यातही फुलणारं, कमळासारखं असलं पाहिजे, चिखलातही फुलणारं. समस्या असतील, दलदल असेल, अडचण असेल, काळोख असेल, पण आपण सदा फुली असलं पाहिजे. लोक बघणार नाहीत, टाळतील, सांगितलं पाहिजे. लोक यात अडचणी आणतील, काहीतरी प्रश्न निर्माण करतील, बोललं पाहिजे. आणि ते बोलण्याचं व्रत स्वीकारलेलं आहे म्हणून सांगत राहणार आहे. फक्त ते पटतंय का बघणाऱ्यांना हे कळणं आवश्यक आहे म्हणून मी म्हणतोय. मंडळी, माऊलीनी वैष्णवांच्यासाठी खूप सोपा मार्ग सांगितलाय. हे तुकाराम महाराज फार छान बोलतात बघा या विषयात. तुकाराम महाराज म्हणतात, सोपे हे साधन लाभ येतो घरा, सोपे हे साधन लाभ येतो घरा, वाचेसी उच्चारा राम हरी. सोपं साधन आहे, राम घरात येतो. लाभ आणि राम दोन्हीही घरात येतो. लाभ म्हणजेच राम आहे, राम आला की लाभ आणि लाभ आला की राम. रामा लाभात राम लाभात असेल तर लाभाला अर्थ आहे, आणि लाभ हा राम असेल तरच तो लाभ स्वीकारण्यालाही अर्थ आहे. राम नसेल तर त्याला लाभ म्हणत नाहीत, थोडाफार फायदा म्हणतात. हे वैष्णवांच्याकडून होऊ शकतं. मग वैष्णव कोण हा प्रश्न आपल्याला पडतो की नाही, आणि तो पडलाच पाहिजे. ज्याला वैष्णव कोण हे कळतं ना त्याला सगळंच कळतं बघा. मग कोण वैष्णव आहे? तुकोबारायांनी वैष्णवांचे बाह्यरंग सांगितले. आता तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नामदेवराव आणि तुकोबा महाराज, तुकाराम महाराज कसं सांगतात हे सगळं जरा नीट समजून बघू आपण. तुकोबाराय वैष्णवांचे बाह्यरंग खूप छान पद्धतीने सांगतात. तुकोबारायांचा अभंग तुम्हाला ठाऊक आहे. गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा रे. गोपी चंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा रे. टाळ मृदुंग घाई पुष्प वर्षाव, टाळ मृदुंग घाई पुष्प वर्षाव, अनुपम सुख सुख सोहळा रे. है ना, किती छान बाह्यरंग आहे. गोपीचंदनाचा टीका लावलेला आहे, टिळा लावलेला आहे, टाळ आहेत, मृदंग आहेत, वीणा आहे आणि नामस्मरणाची घाई चालू आहे. खेळ मांडी येला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे. गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, हे सगळं असेल तर वैष्णव आहे, बाह्यरंग आहे वैष्णव बाय. गोपीचंदन, ती कथा माहिती आहे ना, गोपीचंदन का झालं? अ देवाच्या मस्तकाचा शूळ कमी करण्यासाठी गोपिकांनी आपल्या पायाखालची माती नारदाच्याकडे दिली आणि देवाचं मस्तक दूर, मस्तक शूळ कमी झाला पाहिजे सांगितलं. नारद म्हणाले होते, अरे पाप लागेल, पायाखालची माती येत आहे देवाला. ते म्हणजे लागू दे, आमच्या पिढ्या नरकात जाऊ दे, हरकत नाही. त्याचं डोकं थांबताय ना, हे महत्वाचं आहे. देवाचं डोकं थांबणार असेल तर मी नरकात काय, पिढ्या नरकात घालायला तयार आहे. म्हणून उपचारासाठी पायाखालची माती देणाऱ्या गोपिका, त्या गोपिकांच्या पायाखालची माती लावली ना, ती गोपिकांच्या पायाखालची माती नसते, ती देवाच्या पायाखालची माती असते. कारण गोपिकांच्या सोबत वृंदावनी वेणू वाजवत तिथे रासक्रीडा करणारा कृष्ण त्याच मातीवरून खेळलाय ना हो. म्हणून देवाच्या सोबत नाचणाऱ्या गोपिकांच्या पायाखालची माती चंदनासम कपाळावर लावणारे गोपीचंदन आहे. बाह्यरंग सांगतात तुकोबाराय.
गोपीचंदन लावतोय, हार आहे, तुळशीच्या माळा आहेत, टाळ मृदंग घेऊन नामस्मरणाची घाई चालू आहे. आणि हा अनुपम सुख सोहळा त्याच्यासाठी असतो, सुख सोहळा असतो, तो वैष्णव. या नुसत्या बाह्यरंगावरून वैष्णव ओळखायचा आहे का? माऊली अंतरंग सांगतात ते खूप छान आहे, अजून छान आहे. माऊली अंतरंग काय सांगतात? माऊली म्हणतात सतत कृष्णमूर्ती सावळी, सतत कृष्णमूर्ती सावळी, खेळे हृदय कमळ, शांती क्षमा तया जवळी, जीव भावे अनुसरल्या. दुसरं काहीच नाही, सतत कृष्णमूर्ती सावळी, त्या कृष्णाची, त्या हरीची सावळी मूर्ती हृदयात कमळाप्रमाणे विराजमान. हृदय पुन्हा चिखल आहे बरं का, तिथे मूर्ती कमळ आहे, दलदलच आहे आपलं सगळं, सगळं दलदलच आहे. या चिखलात त्या सावळ्याची मूर्ती कमळाप्रमाणे विराजमान असलेली असली पाहिजे. आणि मग शांती, क्षमा या सगळ्या गोष्टी वैष्णवांच्या जवळ असतातच. शांती असते, जगाला ते क्षमा करतात. जीवे भावे या गोष्टी ज्यांनी अनुसरल्या आहेत तो वैष्णव. तो भांडत सुटत नाही. तो भांडला तर पांडुरंगाजवळच भांडतो. कोपला पाटील गावाचे हे लोक, कोण घाली भीक मज, आता पांडुरंगाला सांगतो. ते काय नाही, देवानं जरी आम्हाला दूर लोटलं तरी आम्ही देवाला सोडणार नाही. तुटो हे मस्तक फुटो हे शरीर, कीर्तना तरी कीर्तन रंग सोडू नये. तुकाराम महाराज बाह्यरंग सांगतात, अंतरंगही सांगतात, माऊली सुद्धा अंतरंग सांगतात. कसं? हा हृदयस्थ कमळाप्रमाणे तो विराजमान असला पाहिजे आणि शांती क्षमा आपल्या जवळ असली पाहिजे. वैष्णवांची लक्षणं नामदेव सांगतात. फार सुरेख लक्षणं नामदेवांनी सांगितलेली आहेत. नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे केश, नामा म्हणे नाम केशवाचे घेसी, नामा म्हणे नाम केशवाचे घेसी, तरीच तरीच वैष्णव होसी अरे जना. केशवाचे नाम घेशील तरच वैष्णव होशील हे लक्षात ठेव. लक्षण सांगताय. तुकोबारायांनी पण सांगितलंय, सोपे हे साधन लाभ येतो घरा, वाचेसी उच्चारा राम हरी, नलगती कष्ट नलगे सायास, नलगती कष्ट नलगे सायास, केशवा अभ्यास विठ्ठलाचा. तुका म्हणे काही वेचिता धन, जोडे नारायण नामासाठी. लक्षण आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात आला पाहिजे. वैष्णव काय आहे? या अंतरंगांनी, बाह्यरंगांनी आणि लक्षणांनी युक्त असलेला वैष्णव जेव्हा नामस्मरण करू लागेल तेव्हा सगळं काही साधता येतं. रामकृष्ण.